हा.
सर्वांना सप्रेम जय भीम. आपलं R K BHATKAR YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आ- आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सर्वांना जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब एकच साहेब एकच साहेब भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा
विजय असो. विजय असो. विजय असो. बाबासाहेब. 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 विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
बौद्ध महासभेचा जय भीम.
जय असो. जय भीम.
जय भीम.
जय भीम. फोटोवाला आहे, व्हिडिओ पाहिजे, फोटो आहे ना.
सभेचा भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा एकच साहेब एकच साहेब एकच साहेब
जय असो. जय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. बाबासाहेब. बाबासाहेब. बाबासाहेब.
थंडी खूप वाटेल.
थंडी आता कमी झाली.
राईट टायमाला आली गाडी.
हो, राईट टायमाला.
जय भीम.
सरकार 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 तिकडे आणखी सरकार तिकडे सरकार तिकडे या इथं उभे राहा. या इकडे या समोर थोडंसं सर्व आणखी घ्या, आणखी घ्या ना. या, या.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संघटनेचा, महिला शाखेचा. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. एकच साहेब एकच साहेब एकच साहेब जब तक सूरज चांद रहेगा,
बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब. बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा जय भीम, जय भीम, जय भीम.
जय असो. जय असो. जय असो. जय भीम, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
ठीक है, चलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
जय भीम, जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब, बाबासाहेब, एकच साहेब, बाबासाहेब, एकच साहेब, बाबासाहेब. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, समता सैनिक दलाचा
बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब.
जय असो.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा जय भीम,
विजय विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
गाडी गाड्या गाड्या हटवा तिथनं. सर या नाही कोण सरांना बोलवा. ये बॅनर के पास. भारतीय बौद्ध महासभेचा अरे एकच साहेब, एकच साहेब, भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय संविधानाचा तथागत गौतम बुद्धांची
विजय असो. बाबासाहेब, बाबासाहेब. विजय असो. विजय असो. करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
एकच साहेब, एकच साहेब. सावधान, परेड विश्राम, दोन परेड सावधान.
अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, बंधुत्वाचा आणि अहिंसेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महामानवांना त्रिवार वंदन. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षण प्रमुख महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर यांच्या कार्याला सप्रेम जय भीम. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला जय भीम. आज भारतीय बौद्ध महासभा अमरावती ची पूर्व अमरावती पूर्वची पुनर्गठन या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव तथा महाराष्ट्र प्रभारी आदरणीय भिकाजी कांबळे साहेब तसेच सरचिटणीस आदरणीय के, केदारे साहेब, राज्य संघटक आदरणीय चोरपगार साहेब या सर्वांचे सर्वप्रथम मी भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि सर्व या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सर्व उपस्थित सर्व पदाधिकारी या सर्वांना सप्रेम जय भीम. पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय कांबळे साहेब, केदारे साहेब व चोरपगार साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, जब तक सूरज चांद रहेगा. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड
भगवान बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा. महाउपासिका मीराताई आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाउपासिका मीराताई आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भीमराव साहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
देवरूपं अभय चित्त निर्भय कामं सुरत धम्मं सुपेमं विरत राजं सुजन नेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तुम्ही, साधु वरदान तुम्ही, आज कुलभूषण तुम्ही, भीमराजा भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धि तेजा बुद्धि तेजा. पंकजानवरा रत्न सजन उद्धारा भगवंत आमचा करा संघ काजा संघ काजा. चौदार संगरी सहस्रधरी नगरी कापला हरी उरी क्रांती रूपा क्रांती रूपा. मोकली पंथ कोणता मनुस्मृती जाळिता उजाडिला अगतिका मार्ग साजा मार्ग साजा. राज्यघटना कृती शोभते भारती बोधिसत्व बोलती स्वार्थ संज्ञा स्वार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
परेड विश्राम, परेड सावधान, एक साथ भीम मानवना की शुरू करके शुरू कर. जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता रामजी पिता सकपाल कुळात तेजस चौदावे रत्न ज्ञान सागरा वंदन तुझला चरणी माता तव सम जगिया ना हो, हक सुख प्राणिया दिला, जाळे भ्रष्ट मनुला. जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म ध्येयक जीवना. जय हे बुद्ध हे भीम हे, जय जय भीम बुद्ध हे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. परेड
भिकाजी कांबळे त्यांचे साक्षीदार आहेत, अनेक पदाधिकारी त्याचे साक्षीदार आहेत. आज प्रत्यक्ष ही संधी बडनेरा शहराला मिळाली की त्यांच्या स्वागताची. निश्चितच आजच्या प्रसंगी त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करू आपण सर्वजण. आणि सोबतच निश्चितपणे भारतीय बौद्ध महासभेला कशा प्रकारे पुढे नेता येईल याबद्दल निश्चितच आजची सभा एक वेगळी दिशादर्शक ठरेल आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये. कारण आपण चोरपगार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये गेल्या दोन महिन्यापासून सर्वदूर प्रचार आणि प्रसाराचं कार्य आपलं सुरू आहे. निश्चितच ही गोष्ट भारतीय बौद्ध महासभेला एक वेगळी दिशा देईल असाही मला विश्वास वाटतो. या प्रसंगी आपण सकाळपासून आपल्या कार्याला लागलोय. पुन्हा आपल्याला साडेदहा वाजता आपल्या ऑफिसपाशी येऊन अकरा वाजेपर्यंत ऑफिसला तिथे मुख्य ठिकाणी पोहोचायचं आहे. तेव्हा अधिक आता
आदर्शांना वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी सर्वांना सविनय सादर जय भीम करतो.
जय भीम.
अमरावती पूर्व या जिल्ह्याच्या कार्यकारिणीचे पुनर्गठन आणि संविधान समर्थक समाज जोडो अभियान या दोन्ही महत्त्वपूर्ण कार्यक्रमांची पूर्तता आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या ठिकाणी येताना बडनेरा शहर शाखा आणि अमरावती पूर्वचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि महाराष्ट्र राज्याचे संघटक आदरणीय विजयकुमार चौरपगार साहेब, त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, महिला पदाधिकारी, सर्व सैनिक, अतिशय उत्स्फूर्त आणि अविस्मरणीय स्वागत या ठिकाणी आमचं झालेलं आहे. सभेमध्ये पुनर्गठन होईल आणि नवीन कार्यकारिणी उद्यापासून कार्यरत होईल. आज आज विद्यमान असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उद्यापासून कार्यरत असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या हाती अमरावती पूर्वची पूर्ण जबाबदारी असणार. त्या सर्व विद्यमान आणि भावी पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, समता सैनिकचे अधिकारी, तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय.
भिकाजी कांबळे साहेब हे देखील आपला दोन मिनिटात मनोगत शुभेच्छा.
अशी मी त्यांना विनंती करतो सर्वांच्या.
जगदवंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारास अभिवादन करून तमाम बौद्धांच्या नेत्या, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संस्थेचे राष्ट्रीय संरक्षक, तुमच्या आमच्या राजमाता आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर त्यांना त्यांच्या धम्मकार्याला पंचाप्रणाम करून संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता संदलाचे राष्ट्रीय अध्यक्ष ट्रस्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या कार्याला वंदन करून बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख, आपल्या सर्वांचे हृदयस्थान ॲडव्होकेट प्रकाश सदा बाबासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला वंदन करून आज या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येत असताना या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने आपल्या सर्वांना माहिती आहे, संविधान समर्थक समाज जोडो अभियान या अंतर्गत अमरावतीची जी कार्यकारिणी आहे तिचं पुनर्गठन हा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने या पुनर्गठनासाठी उपस्थित असणारे संस्थेचे केंद्रीय कार्यालय सचिव आणि महाराष्ट्राचे सन्मान्य सरचिटणीस अशोक केदारे साहेब यांच्या माध्यमातून या अमरावती जिल्ह्यामध्ये अतिशय अश्वमेघाने काम चालू आहे असे आमचे महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य संघटक आदरणीय विजयकुमार चोरपगार साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्यावरती या जिल्ह्याची जबाबदारी आहे असे या जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय मोहोळ साहेब, मोहाडे साहेब, त्याचप्रमाणे आमचे प्रकाश बोरकर साहेब आणि समता सैन्य दलाचे सर्व सैनिक ऑफिसर, सर्व आमच्या महिला विभागाच्या सर्व आमच्या भगिनी आणि उपस्थित सर्वांना प्रथम जय भीम. खरं म्हणजे आम्ही स्टेशनला उतरल्यानंतर आपण आमचं एवढं भव्य दिव्य असं सर्वांचं स्वागत आपण केलेलं आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना प्रथम धन्यवाद देतो. कारण या ठिकाणी आपलं काम महत्त्वाचं आहे आणि या कामातूनच आपण आपले जे काय हे आहे ते आपण उंचावू शकतो. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी अमरावती पूर्व आणि पश्चिम या दोन्ही कार्यकारिणीचं पुनर्गठन होणार आहे. आज पूर्वचं, उद्याला पश्चिमचं. तर या ठिकाणी पुनर्गठन करीत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे आपण दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संस्थेचे सर्व निष्ठावान कार्यकर्ते आहोत. आदरणीय ताई साहेबांचा, भीमराव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करीत आहोत आणि त्यामुळं त्याच पद्धतीचं जरी पुनर्गठन या ठिकाणी असलं तर पद हे येत असतं, जात असतं, कारण पद काय कायमचं आपल्याला मिळत नाही. एक वर्ष, दोन, तीन वर्षाची आपली मुदत आहे, त्यानंतर दुसरा अध्यक्ष होणार असतो. आणि त्यामुळं पदासाठी आपण न काम करता आपलं बौद्धाचार्य हेच आपलं महत्वाचं पद आहे, हे कोण आपलं काढून घेणार नाही. आणि त्यामुळं संस्थेत जी आपल्याला आता जी पुनर्गठनच्या कार्यक्रमामध्ये जी आपल्यावरती जबाबदारी या ठिकाणी सोपवली जाईल त्या जबाबदारीनं आपण सर्वजण अशाच पद्धतीचं या ठिकाणी या अमरावतीमध्ये अतिशय वेगाने बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं काम करून एक या सर्व महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी जवळजवळ अठ्ठावन्न जिल्हे आपण केलेले आहेत.
या जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न जिल्ह्यामधून आपला प्रथम क्रमांक कसा राहील या पद्धतीने आपण सर्वजण या ठिकाणी काम कराल अशी आपल्याजवळ या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
मिनिटामध्ये फक्त समारोप करतील सभेचा.
सर्व सर्वांना दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा मी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की आजपर्यंत तुम्ही चांगले परिश्रम घेतलेले आहेत. आज दिवसभर देखील तुम्हाला याच पद्धतीनं काम करायचं आहे. अकरा वाजेपूर्वी संघमित्रा सभागृहात पोहोचा. त्या ठिकाणी आम्ही देखील अकरा वाजेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढी विनंती करतो. तुम्हाला या कामासाठी सुयश चिंतितो, शुभेच्छा प्रदान करतो. भारतीय बौद्ध महासभा आता महाराष्ट्रात पुढेच पुढे राहील यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. ही सामूहिक जबाबदारी आहे. कोणी एक माणूस, मी नेहमी सांगत आलोय की कोणी एक माणूस ही संस्था भक्कम करू शकत नाही. त्यासाठी हे टीम वर्क आहे आणि टीम वर्कमध्ये तुम्ही सारे आहात माझ्यासहित, अशी मला असं मला सतत वाटत आलेलं आहे. मला खात्री आहे की आपण हे टीम वर्क करून महाराष्ट्रामध्ये इतरांच्या कधीही मागे राहणार नाही असं राज केंद्राचे जे पदाधिकारी या ठिकाणी आले त्यांना आपल्याला आश्वस्त करायचं आहे. आणि तेवढ्या संख्येनं या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं स्वागत झालं, पाहुणे केव्हा पोहोचले, कसं स्वागत झालं, हे सगळं प्रचार प्रसार करा. अकरा वाजेपर्यंत सगळे लोक झोपलेले असतील तेही जागे झाले पाहिजेत खरबडून आणि तेही त्या ठिकाणी पोहोचले पाहिजेत असा सर्वांनी प्रयत्न करा ही विनंती करतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.
सर्वप्रथम मी तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो तथा आज आपल्या अम बडनेरा शहरात नुकतंच आगमन झालेले आदरणीय केंद्रीय अधिकारी माननीय भिकाजी कांबळे साहेब तथा केदारे साहेब तथा आमचे मार्गदर्शक आदरणीय चोरपगार सर, आदरणीय बोरकर सर, आजच्या या त्यांच्या औपचारिक स्वागतासाठी उपस्थित सगळे बंधू आणि भगिनींनो तथा माझे समता सैनिक दलाचे मार्शल, या सगळ्यांना मी मनापासनं व भारतीय बौद्ध महासभेतर्फे समता सैनिक दलातर्फे अत्यंत मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी इतक्या प्रचंड संख्येने येथे येऊन आम्हाला जी साथ दिलेली आहे ती साथ अकरा वाजता होणारा जी सभा आहे ती सहा पाच वाजेपर्यंत चालणार आहे, त्यासाठी सुद्धा आपण सगळे त्याला अत्यंत उत्साहपणे आणि जास्त संख्येने आपण उपस्थित राहू अशी खात्री नाही अशी हमी मी बडनेरा युनिटतर्फे आदरणीय केदारे साहेब, आदरणीय कांबळे साहेब, आदरणीय चोरपगार साहेब यांना हे आश्वस्त करतो की आम्ही आमचं पूर्ण पूर्ण प्रयत्न करून तिथे जास्तीत जास्त संख्येने करू आणि पद किंवा जी काही निवड होईल त्यावर आम्ही आश्वस्त राहू. आणि भारतीय बौद्ध महासभा ह्या तीन वर्षात कशी अमरावती जिल्ह्यात पूर्णपणे गाव तिथे भारतीय बौद्ध महासभा ही आमची घोषणा राहील आणि तीन वर्षभर आम्ही हा पूर्ण कार्यक्रम राहू अशी मी आपणांना आश्वस्त करतो आणि येथेच थांबतो. Thank you, thank you very much.